सध्या जामनेर शहराचं तापमान 40 डिग्रीच्या वरती गेलेलं आहे. तरी अतिशय वाढीव तापमानामुळे लोकांना होणारे धोके, त्यामध्ये एकतर उष्माघात होणे, त्याच्यामध्ये येणारे जे सिमटम्स असतात त्याच्यामध्ये पेशंटला चक्कर येणे, भोवळ येणे, घाम येणे, अतिशय हायग्रेड फीवर म्हणजे उच्च तापाचा झटका येणे, परत झटके, मिरगीसारखे झटके येणे असे प्रकार होऊ शकतात. तसेच संडाशी आणि उलट्या याचेही प्रकार होतात. असे काही लक्षणं पेशंटमध्ये आढळल्यास त्यांनी त्वरित उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे संपर्क साधायचा आहे आणि आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडनं उष्माघात कक्षामध्ये ॲडमिट होऊन त्वरित IV वगैरे हायड्रेशन आणि बाकी सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट घेऊन बरं व्हायचं आहे. तसेच लोकांनी जामनेर शहरात घ्यावयाच्या काळजीमध्ये त्यांनी आपली जी कामं असतात ती 12 वाजेच्या आत उरकायची आहे, जेणेकरून 8 ते 12च्या दरम्यान तापमान कमी असतं आणि 12 ते 6 वाजेपर्यंत कोणीही शक्यतो काम नसेल तर घराच्या बाहेर पडायचं नाही आहे. आणि घरामध्ये पण ऊन लागू नये किंवा उन्हाचा फटका बसू नये म्हणून एकदम AC मध्ये बसल्यानंतर उन्हामध्ये जायचं नाही आहे किंवा कूलरमधनं बाहेर फिरायचं नाही आहे. तसेच घरामध्ये पण हायड्रेशन होईल असे पदार्थ, जेणेकरून ताक, पन्ह, सरबत, आंबट पदार्थ खाणे गरजेचं असतं. तसेच कांद्याचे पदार्थ खाल्ले तर ते फार उत्तम असतात, जेणेकरून आपल्याला एप्रिल, मे आणि जूनमधला उष्माघात आपल्याला टाळता येईल. मी डॉक्टर विनय पंढरीनाथ सोनवणे, वैद्यकीय अधीक्षक वर्ग 1, उपजिल्हा रुग्णालय जामनेर, उष्माघाताबद्दल असे जामनेर शहरातील वासियांना आवाहन करतो की यांनी सर्व काळजी ही घ्यायची आहे.